आलो, एवढा लांब आलो, थोडंसं खरेदी वगैरे तर करा. त्या हिशोबानं थोडंसं ब्लँकेट, स्वेटर, चादर. लोक तर हे मनाली ड्रेस म्हणतात. आता ॲक्च्युली आम्हाला कन्फर्म माहीत नाही, कारण आम्ही महाराष्ट्रीयन व्यक्ती आणि इकडे आलेला आहे हिमाचल प्रदेशमध्ये मनाली या ठिकाणी. आणि सर्वजण सारंग सर आहेत आणि सर्वांचं वगैरे फोटो वगैरे शूट आहे, काढणं चालू इकडं. आणि खूप सारा एन्जॉय होता इकडं आणि बरेच जण आहेत. ओम भैया, रश्मिताई, सारंग सर. आणि हा ड्रेस कसा वाटत आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा, तेव्हा आम्हाला वाटेल एक वेळेस कशा प्रकारचा आहे. तर खूप सारं चांगलं वाटत आहे. आणि आता ड्रेस काढायला जायचा आहे. आमचे मित्र कोणी इकडे काही दिसत नाही आहे. तर असं असतं ड्रेस. तर हा ड्रेस पण घालून बघा म्हटलं, त्याच्या हिशोबाने घातलेला आहे, कारण ॲक्च्युली स्वेटर पाहिजे नव्हतं याच्यावर, थोडंसं वेगळं वाटलं. ठीक आहे म्हटलं, चालते जे आहे ते. तर कसं वाटत आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा. हा लुक एन्जॉय करतो. नमस्कार मित्रांनो, तर पाला सण सकाळपासून चालू होतं आपलं, सकाळचं झालं सर्व. आणि त्याच्यानंतर म्हटलं एक थोडंसं शूट वगैरे घ्या. इथलं मार्केट आहे, छानसं मार्केट दिसत आहे समोर तुम्हाला. तर हे मनालीमधलं आहे आणि खूप सारं असं वातावरण इथलं थंड झालेलं आहे आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे. तुम्ही पाहसाल एकदम थंडगार वातावरण आहे, सगळं खूप सारी थंडी आहे. थोडंसं मार्केटमध्ये बघा म्हटलं काय आहे तर. आणि इथं लॉटरी चौक पण आहे, मेन चौक आहे इथला लॉटरी चौक. आणि तिकडे अटल बिहारी वाजपेयी पुतळा, तो पण साईडलाच आहे इथं. उमऱ्याचं अटल चौक असं पण म्हणतात इथं. हे सर्व मार्केट आहे बघा, अशा प्रकारचं मार्केट आहे इथलं, खूप छान आहे. आणि बरंचसं तरी जे म्हणतो ना आपण आपल्या वातावरणात आणि इकडच्या वातावरणात थोडासा नाही म्हणता पण चांगलाच फरक आहे. खूप सारा इकडं थंड वातावरण आहे आणि खाणं पिणं पण जे आहे थोडंसं महागच आहे. छानसं मार्केट आहे आणि खूप जण खरेदी वगैरे करत आहे. थोडंसं पहा म्हटलं मार्केटमध्ये काय आहे तर काय काय येईल आपल्याला मार्केट खरेदी करण्यासाठी. तर असं आहे, सर्व मित्र वगैरे गेलेले आपले खाली शॉपिंग वगैरे करायची आहे. आणि आपण आलेलो आहे अग्गाराव सेल शॉपिंग, अग्गाराव सेल शॉपिंगमध्ये आलेलं आहे. सर्व ते शॉपिंग वगैरे करायचे आहे. थोडंसं पाच आहे, कारण आता आपल्या अंगामध्ये सर्वांसाठी स्वेटर वगैरे आहे, घरच्यांसाठी नाही आहे. तर घरच्यांसाठी पण स्वेटर वगैरे घ्यायचं आहे. आणि हिवाळ्याचा मोसम आहे, इथं जरी काम असेल पण घरी तरी याचं काम आहे, गावाकडे पण याचं काम वगैरे राहणार आहे. तर म्हटलं थोडंसं एवढा दूर आलो, एवढा लांब आलो, थोडंसं खरेदी वगैरे तर करा. त्या हिशोबानं थोडंसं ब्लँकेट, स्वेटर, चादर, थंडीचं वगैरे पाणी चालू आहे. आणि सर्वजण खरेदीसाठी आलेले इकडे पण आहेत. ओम भैया आहे, रोहित भैया आहे, रोहित भैया. तर आपलं सर्व
आता इथं आम्ही एक महाराष्ट्रीयन दुकान आहे, इथं बऱ्याच स्वेटर आहे, जर्किन आहे, हे घ्यायला आलोय आणि हे सिलेक्ट केलंय. बघूया आता याचं काय होतं फायनल रेट बघूया.
ते पण चालू. पण जे पसंत आलं ते घेऊ ना, असं थोडी असते काही तेच घ्यायचं. खूप सारे
हे इथून 900 रुपयाचे.
900 नाही आहे ते, ॲक्च्युली डिस्काउंट वगैरे चालू आहे, तर ते हिशोब वगैरे घेऊनच घ्यायचं आहे.
122 रुपये.
अरे, आपल्यासाठी फक्त इथं 2 दिवस राहणार आपण. ॲक्च्युली बाकी सर्व तिकडे राहणार. घरच्यासाठी पण घ्यायचं आहे, त्याची पण खरेदी करायचं आहे. सर्व तयारीमध्ये आहे. तर खूप जण आहेत इकडं, बरेच जण महाराष्ट्रीयन पण आहेत इकडं आणि दुकान पण महाराष्ट्रीयन आहे.
महाराष्ट्र.
हाय, चला, खूप जण आहेत महाराष्ट्रीयन. ठीक आहे, बघूया आपण काय घ्यायचं काय नाहीचं. तर मित्रांनो, नेमकेच आता आम्ही खरेदी करून आलेलो मार्केटमधून आणि सर्व खरेदी वगैरे झालेले आहे, कारण खूप थकलेलं आहे आता दिवसभर. आज खरेदी तेच गेलं मार्केटमध्ये, देवी दर्शनात आणि शॉर्ट व्हिडिओ वगैरे काढण्यात गेला. तो पाहिलाच काय काय केलं तर सर्व आजच्या व्हिडिओमध्ये. आणि इकडं नेमकेच ऐन व्हिडिओवर आमचं हॉटेल चेंज झालं. तर हॉटेल, या हॉटेलचं नाव काय आहे एक्झॅक्ट? हॉटेल welcome म्हणूनच आहे डायरेक्ट, जे काही असेल ते. तर पूर्ण हॉटेल जे होतं वेळेवरती चेंज झालं. जसं कालच्या हॉटेलमध्ये आपण मनाली ग्रीन होतं, आजचं हॉटेल वेगळं भेटलं आम्हाला, वेळेवरती चेंज झालं. आणि सर्व शिफ्ट सामान जे आहे, पूर्ण सामान जे आहे शिफ्ट करून चालू आहे. बरंच झालं होतं चालू, काय करायचं काय नाही. तर वेळेवर त्यांनी जे आहे हॉटेलवाल्यांनी सर्व नियोजन वगैरे लावून दिलं. त्यांनी सांगितलं की तुमचं हॉटेल चेंज झालेलं आहे आणि पूर्ण जे रूमा होत्या, पण ते जशा काल दोन रूमा भेटल्या होत्या दोघं दोघं सेपरेट, तसंच आज पण भेटलेलं आहे. रूमा बघा, अशा प्रकारचे रूम आहे आणि आज आम्ही इथं थांबणार आहे. हॉटेल welcome जसं होतं, जसं ग्रीन मनाली होतं त्याच टाईपमध्ये, ॲक्च्युली मनाली ग्रीन जसं होतं त्याच टाईपमध्ये हे हॉटेल रूम भेटलेली आहे. आणि इथं दोघंजण वगैरे राहणार आहे आम्ही, कारण त्या रूममध्ये जे आहे ते दोघं आहेत, सुदर्शन भैया, ओम भैया, आणि या रूममध्ये रवी भैया आणि मी, असं दोघंजण राहणार आहे. तर असं आहे. फायनली आजचा व्हिडिओ जवळपास इथं संपत आलेला आहे.
तर असं आहे, बाहेर ते आल्यावरती असे रूम वगैरे करावं लागतात. आणि जे मनालीला आलो त्याच्यानंतरचा हा आपला दुसरा दिवस मनालीमधला. आणि उद्याला आणखी फिरायचं आहे. उद्या पण इथं थांबणार आहे आपण एक दोन दिवस, कारण एक दोन स्पॉट पाहिले आम्ही, आणखी एक दोन स्पॉट राहिलेले आहे. उद्याला रोहतांग, त्यानंतर अटल, असे दोन तीन स्पॉट आहेत, ते पाहायचे आहे उद्याला. तर उद्याला जाणार आम्ही बर्फाच्या प्रदेशात, तिथं खूप सारा बर्फ राहते. तर उद्याला बर्फ आपल्याला पाहायला भेटणार आहे मनालीमधला आणि चांगले स्पॉट आहे उद्याचे. तर आजचं शॉपिंगचा होता, मार्केटिंगचा होता, तर थोडंसं घरच्यांना खरेदी वगैरे करायचं, त्याच्या हिशोबाने खरेदी केलेली आहे. <clears throat> आणि आता जी खरेदी आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येईल, जेव्हा घरी वगैरे जाईल तर ते तुमच्यासाठी सरप्राईज राहणार आहे की नेमकी काय खरेदी केली तर मनालीमधून. कारण तुम्हाला माहीत आहे, पहिलेच घरच्यांना न सांगता, म्हणजे घरचे माहेरला गेली होती, राधिका माहेरला गेली होती आणि ती दिवाळीला थांबणार होती तिथं, त्याच्यामुळं डायरेक्ट आलो आम्ही इकडं मनालीला. राधिका पण म्हणत होती मला पण 10 ते 15 दिवस थांबायचं आहे. ऐन वेळेवरती फिरण्याचा प्लॅन झाला, त्याच्यामुळे फिरायला आलेला आहे. अशा रूम वगैरे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की चॅनल असेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा आणि व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर कमेंट करा. तर भेटूया मग मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.